आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPFOची नवीन पेन्शन प्रणाली येणार अंमलात, जाणून घ्या माहिती. EPFO news update 5 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. EPFOची नवीन पेन्शन प्रणाली येणार अंमलात, जाणून घ्या माहिती. कर्मचारी भविष्य निधी संघटना EPFOने पेन्शन वितरण प्रक्रियेत मोठा बदल केला आहे. मे 2025पासून ही सुधारित प्रणाली लागू होणार आहे. यामध्ये पेन्शन अधिक जलद, पारदर्शक आणि थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. महत्त्वाचे झालेले बदल: थेट बँक खात्यात पेन्शन जमा. EPS 95 आणि इतर EPFO योजनेअंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांना आता पेन्शन थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. यामुळे मध्यस्थांची गरज राहणार नाही व प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि जलद होईल. SMS सूचनाची सुविधा. पेन्शन खात्यात जमा झाल्यानंतर लाभार्थ्यांना नोंदणीकृत मोबाईलवर तात्काळ SMS मिळेल. यामुळे पारदर्शकता वाढेल व पेन्शन जमा झाली की नाही हे तपासणे सोपे होईल. कोणतेही शुल्क नाही. EPFOने स्पष्ट केले आहे की ह्या सेवेबाबत कोणतेही शुल्क आकारले जाणार नाहीत. लाभार्थ्यांना पूर्ण पेन्शन रक्कम मिळेल. कागदपत्रांची अद्ययावत माहिती आवश्यक. पेन्शन सुरळीतपणे मिळवण्यासाठी खालील कागदपत्रे EPFO खात्याशी लिंक केलेली व अद्ययावत असणे गरजेचे आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते तपशील, मोबाईल क्रमांक. जर ही माहिती अद्ययावत नसेल तर पेन्शन वितरणात अडथळा येऊ शकतो. अतिरिक्त घडामोडी. डिसेंबर 2024मध्ये EPFOने सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीम CPPS पूर्णतः लागू केली. ह्या मार्फत देशभरातील 68 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना 1570 कोटीचे वाटप करण्यात आले. सरकार किमान 1000वरून 3000 प्रति महिना करण्याचा विचार करत आहे, जेणेकरून निवृत्त कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक सुरक्षितता मिळू शकेल. पेन्शनधारकांनी करावयाची बाबी. मित्रांनो, सर्व माहिती व्यक्तिगत संपूर्ण भरावी लागेल. आधार, पॅन कार्ड, बँक तपशील आणि मोबाईल क्रमांक खात्याशी लिंक करावे लागेल. SMS सूचना तपासा. पेन्शन जमा झाल्याची माहिती वेळेवर मिळवण्यासाठी तुम्हाला SMSची सूचना तपासावी लागेल. EPFOशी संपर्क साधा. अडचण आल्यास जवळच्या EPFO कार्यालयाशी संपर्क साधा किंवा अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर खालचं सबस्क्राईब बटन आहे, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत तात्काळ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.